नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आजच्या विषयामध्ये आपण चर्चा करणार आहोत जनावरांचे आजार, समजा गोचीड ताप म्हणा, protozoal disease इंग्लिशमध्ये म्हणतात त्यांना. तर त्याच्यामध्ये थोडीशी आपण शेतकऱ्यांना पण माहिती झालं पाहिजे की आपल्या जनावरांमध्ये समजा आजार कोणकोणते होतात जनावरांमध्ये व त्याचे लक्षणं काय काय आहेत, हे शेतकऱ्यांना पण माहिती पाहिजे. म्हणजे लवकर शेतकऱ्यांना पण लक्षात येतं, उपचार करण्यासाठी लवकर डॉक्टरांपर्यंत समजा बोलावतं डॉक्टरांना. तर मला विशाल सांग, जनावरांमध्ये protozoal disease, protozoal डिसीजमध्ये मेन मेन समजा थायलेरिया, बबेसिया, ॲनाप्लाझ्मा आणि ट्रायपॅनोसोमियासिस हे चार आजाराची मला जरा लक्षणं सांग.
ट्रायपोनोमेसिसमध्ये सर जनावर स्वतःभोवती गोल गोल फिरते आणि टेम्परेचर 104 ते 107 राहते.
जनावर ट्रायपॅनोसोमियासिसमध्ये समजा गोल गोल फिरतात, 104 पर्यंत टेम्परेचर राहते.
हां.
ठीक आहे. मला फक्त उपचार नको सांगू, फक्त लक्षणं सांग आणि आजार हे सांग चार आजाराचे. हां.
थायलेरियसमध्ये जनावर कामात जरा मुलायम पडतात आणि अशक्त होते, दूध कमी देते आणि कास पांढरी पडते आणि लिंबग्रंथी सुजतात.
हां हां.
आणि एनिप्लाझ्मासिसमध्ये रक्तातल्या पेशी कमी होतात आणि जनावर अशक्त होते आणि HB कमी होतात.
HB कमी होतो, म्हणजे वारंवार सारखं टेम्परेचर राहतं.
हां, हां, हां.
हां.
आणि हे आपलं
बबेसिओसिस सांग.
बबेसिओसिसमध्ये जर कॉफी कलरची लघवी करते आणि समजा लाल लालवट लघवी करते.
लाल कलरची, कॉफी कलरची लघवी.
आणि ते बी अशक्त होते आणि दूध बी कमी करते समजा.
टेम्परेचर किती येतं त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये बी 104 ते 106 ते 7 हां.
106 पर्यंत त्याच्यामध्ये टेम्परेचर येतं.
आणि समजा जर लवकर काळजी घेतली नाही तर जनावर समजा
लवकर जर काळजी नाही घेतली जनावरची, लवकर जर उपचार नाही झाले तर टेम्परेचर राहतं, पण रक्त पातळ होतं. रक्त पातळ झाल्यानंतर HB कमी होतं. HB कमी झाल्यानंतर ॲनिमिया होऊन जनावर दगावते.
हां.
2-2.5% जर आत ब्लड आलं तर जनावर दगावते. असं शेतकरी मित्रांनो, जनावरचे हे समजा protozoal disease आहेत. या protozoal डिसीजमध्ये समजा म्हणजे याचं जनावरचं HB कमी होऊन रक्त पातळ होतं, ॲनिमिया होतो आणि ॲनिमिया झाल्यानंतर आपलं जनावर दगावते. तर यासाठी आपलं लवकर उपचार करून घ्यायचे. जनावरचं टेम्परेचर आलं सुरुवातीला, हे असे जर तुम्हाला लक्षणं जाणवले तर आता मी तुम्हाला जे समजा लक्षणं सांगितले हे बरोबर आहे. तर हे लक्षणं तुम्हाला आढळले तर तुम्ही तुमच्या डॉक्टरच्या सल्ल्याने लवकर समजा उपचार करून घेऊ शकतात आणि आपले जनावर लवकर उपचार झाल्यानंतर आपले जनावर दगावतील. व्हिडिओ काढण्याचा उद्देश म्हणजे आपले जे जनावर आहेत, आपण समजा जनावर आजारी पडल्यानंतर थोडं लेट करतो, तर शेतकऱ्याच्या पण लक्षात आलं पाहिजे की जनावर आपल्या काय झालेलं आहे. शेतकऱ्यांना जर जनावरांच्या समजा लक्षणं जाणवले तर शेतकऱ्याच्या लक्षात येतं की आपल्या जनावराला असा असा आजार झालेला आहे. आणि आजार झाल्यानंतर शेतकरी आपल्या म्हणजे जवळच्या डॉक्टरशी लवकर संपर्क करून आपल्या जनावरांचा जीव वाचू शकतो. जर जनावर ताप वगैरे आली, ताप आल्यानंतर शेतकरी मित्रांना समजा गोळ्या वगैरे चारतात. जर असं जर गोळ्या चारून लक्षात नाही आलं, लक्षणं जरी असली असे, डॉक्टरांना जर नाही बोलावण्यात आलं, उशीर झाला, तर मग ब्लड पातळ झाल्यानंतर उपचार करून पण आपल्या जनावरांची गॅरंटी राहत नाही, दगावण्याची शक्यता जास्त असते. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? शॉर्टकटमध्येच आपण जरा व्हिडिओ काढलेला आहे. इथून पुढे आपण मोठा व्हिडिओ काढू डिटेलमध्ये, एका आजाराचा पूर्ण डिटेलमध्ये. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.